आज गुरुवार आहे मित्रांनो, बाजार दिवस आहे आणि आपल्या गवारी बघा आपल्या अजून ते येतात तोडून. माझ्यात झाले आता 8 वाजता लागलो होतो तोडायला, आता 11 वाजलेले आहेत. ह्याला पण एक ऊन द्यायचंय डाळीला, मध्ये मध्ये वेळच भेटल्या नाही. आपली एवढी डाळ राहिली आपली शिल्लक, तरी एक 10 एक किलो डाळ असेल, 10-15 किलो वजन भरते ही डाळ. पहा आजची आपली रांगोळी आणि ही तुळशी पुढची एवढ्या निघाल्या यांच्याकडे. झाली बघा आपले तोडून. फुलं आली छान, पण आता झाडं सुकायला लागलेली आहे झेंडूची. फार उशिरा ह्या रंगाची फुलं फुलतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई आपली सकाळची कामं आवरलेली आहेत आणि आपण थोडी शेंगाही तोडलेल्या आहेत गवारीच्या. आम्ही 8 वाजता लागलेलो तोडायला, त्यांचे 2 वाफे व्हायचे तर माझा अर्धा वाफा व्हायचा, पण ठीक आहे ठीक आहे, जसं येतं तसं काम चाललंय आपलं त्या पद्धतीने. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. पहा आपला टायगर काय करतो. चला, चला मी तुम्हाला टायगरकडे घेऊन जाते. पहा आपला टायगर काय करतोय. हा पहा आपला टायगर, हे पहा. का माहितीये का, असा इथे असतो ना, असा आपल्याला वाटतं तो बाहेर कुठे असेल, मग आपण दरवाजा लावतो आणि बाहेर जातो आणि हा इथेच. ए तुला थंडी वाजते का रे? ए ए ए ए ए डेंजर, ए डेंजर, तुला थंडी वाजते? हा चल जेवायला देते तुला, चल ये जेवायला चल. पहा कोंबड्या किती ओरडतायत. गव हे बघा, असं केलं ना की मला असं काटे टोचतायत. गवार तोडताना त्याला सगळे काटे आहेत. हे बघा, हे असं हाताला पण टोचतायत बरं का. असे मला फार काटे रुतले, पण असं जाणून येत नाहीये, असं लगेच कळतं की हा इथे काटे आहेत. आहे तो काटे गवारीला असतात बारीक बारीक काटे. आपली गावरान गवार आहे ना, हातामध्ये मी ग्लव घातलेले म्हणून हाताला काही काटे रुतले नाही आहेत. पण ह्या साईडला अशी पानं आहेत ना, पानं, हे बघा ह्या साईडला पानं अशी कापतात आणि इकडे पण पानं कापतात. मी असं लक्षात नव्हतं, मी असं टॉवेल बांधलेलं आहे एवढं, असं आताच काढून ठेवलं, असं टॉवेल बांधलेला. मग हे सगळं राहिले, पण जरासं लागलं आहे कुठंतरी असं, पण असं बघा किती कोंबड्या ओरडतात, बोलून पण देत नाहीयेत. काय म्हणतो रे? शाहरुख खान ओरडतोय आपला शाहरुख खान. आपल्या कोंबड्याचं नाव आहे शाहरुख खान. चला आता घरातली काम आवरायची. पण आज बऱ्यापैकी आवरलं. आता 11 वाजले, कपडे वगैरे आवरून गेले होते. मी काय करते, असे मशीनला कपडे लावले की मग बाकीचं काम करत बसायचं दुसरं, असं म्हणजे भाजीचं म्हणा किंवा चपात्याचं पीठ भिजवायचं, हे असं कामं इकडे मशीन लावायची. सगळे कामं एकदाच केले ना म्हणजे पटापट होत, असं रिलॅक्स कामं होतात असं. कपडे वगैरे आपले आवरलेले आहेत. आता आपल्याला जरा बाहेर जायचं आहे आवरून. मेहंदी काढेल, मेहंदी काढेल, इथे कोण ठेवते मी, पण मेहंदी काढायचं लक्षात राहत नाही. मी 2-3 दिवस झाले मी म्हणते मी मेहंदी काढेन बघा, आणि इथं असं कोण ठेवलेला गेलं लक्षात ना लगेच. 2-3 वेळा झालं मेहंदी लावायची. आणि संध्याकाळी मेहंदी लावायला नको वाटतं, कारण का आपल्याला लगेच झोप येते. ते मेहंदीसाठी थोडं असं 10-15 मिनटं असं हात ठेवावा लागतो सगळ्या अंथरुणात मेहंदी. त्याच्यापेक्षा म्हटलं आता अशीच बसले की लावायची, अर्धा तास ठेवायची की धुवून टाकायची. हाताला मेहंदी हाताची. आता हे सगळे मला वाटतं हे कापले माझ्या इथून. हे बाबू चल, त्यांना जेवायला द्यायचंय दोघांनाही. ए बघा बाबू म्हटलं की एक आला, चल बाबू जेवायला चला, चला जेवायला चला, चला सोन्यांनो चला चला म्हटलं की बाबू माझ्या बाजूला येऊन बसला लागेल माझे सोनू आणि माझी डुड्डू डुड्डू. बाबू काय रे डोळ्याला असं काय? थांब थांब थांब. ब्रुनोच्या पोटाचा आवाज इथपर्यंत येतोय, ब्रुनोच्या पोटाचा आवाज इथपर्यंत येतोय. काय पोटाची गडबड असते काय म्हणजे, काय का तोंड निघत होतं काय सांगता येत नाही. ते आतमध्ये झोपलं, ते आता पण मी म्हटलं बाबू चल, तो आता इथे येऊन गेला, हा पण आला, चला मी तुम्हाला जेवायला देते, चला आता यांना जेवायला द्यायचंय आपल्याला. हात धुवा लागेल, पुरं पाणी पाजतात ते. आता आपल्याला यांना जेवायला द्यायचं, चल इथेच आणून देते मी, इथेच देते यांना जेवायला. एवढे गोसावळी निघाले, छोटे असले तरी पण तोडलेच आहेत आपण, जाऊन द्यायचे सगळे. आता हे पहिल्यांदा आपण ह्याचं मार्केट करायला लागलो, बाजारात न्यायला लागलो पहिल्यांदा. गोसावळी वरती अजून वरची राहिलेत. हा इथंच बसला. ब्रुनोच्या पोट दुखतंय वाटतं, औषध दिले ब्रुनोला, डॉक्टर आहेत वाटतं गाईसाठी, गायांसाठी. तर इंजेक्शन दिले आपल्या गायांना, आता डॉक्टर आले होते, इंजेक्शन देऊन गेले.
आणि हे जेवढे भुंकतात, ब्रुनो एवढा भुंकतो, ब्रुनोला माहिती आहे ते काय करतात. ब्रुनो लांबला लांबनं भुंकतो, टायगरला माहीत नाही ते काय करतात. टायगर जवळ जाऊन भुंकतो, <laughs> त्याला अजून माहीत नाही. ब्रुनोला ओळख झाली डॉक्टर लोकांची. डॉक्टर वस्तीवर आले का ब्रुनो डायरेक्ट लांब. आता ते वरती गेलेत, वरनं काही अजून निघणार आहेत गोसावळी. श्यामा फार वेड्यासारखे करत होती. मी पकडलं पण मला काय ऐकते का? मी पकडलं, डॉक्टर म्हणले सारखं बाजूला, तुमचं काम नाही. <laughs> मला पण हसू येतं. डॉक्टरने लगेच तिच्या ते हे असं असतं बांधलेलं, ते त्याला असं पकडलं, लगेच ते असं काय असं मारतात, लगेच लगेच इंजेक्शन दिलं. आणि ते घुंगरूमधली गाय आहे ती आपली मधली, ती जास्त नाही, तिने येड्यासारखं येड्यासारखं केलं. पण ही अलीकडची आणि ती पलीकडची पांढरी पांढरी तर नाचायलाच लागली, चार पाया धरूनच उड्या मारायला लागली. मला वाटलं अगं बाई हिला काय वाटतंय, पंचपक्वान्न येतं की काय म्हटलं. पण त्यांचे त्यांना माहिती असतं बरं का. मला वेळ नाही आली धरायची. ते आमच्या तिकडे गेलेत ना वर गोसावळे तोडायला, वर गेलेत घराच्या वर, वर म्हणजे घराच्या वर गेलेत ते. आणि त्यांनीच पकडायला लावलं नाही मला, ते स्वतःच त्यांनी लगेच इंजेक्शन दिलं व गेले. चला तर मित्रांनो, थोडेसे राहिले, थांबा थांबा, त्याच्यानंतर मी एंड करते, दाखवते. आहेत का अजून संपले? खालचे बरे निघले ना तिथले. हां, मी म्हटलं आता हे शेंगा घेऊन जाते तर हे पण द्या. जर वेळेस आपण सगळ्यांना जमा करतो, न्या गोसावळे भाजीला, या गोसावळे न्या, तोडून त्यांना घरपोच. पण म्हटलं ह्यावेळेस म्हटलं बघू बरं, बघू आपण म्हटलं एकदा नेऊन, जे येतील ते येतील, काय असेल ते असेल. ते म्हटले जास्त लागतात, म्हटले जास्त तोडायला तर घेऊया. ते म्हटले काय तुझे 4-5 कोण खाणार आहे. मग म्हटलं अहो तुम्ही सुरुवात तर करा. सुरुवात केली, इथं एवढे आले. हे बघा एवढे. आता हे किती भरतील काय माहिती, 20 एक किलो असतील का अंदाज. आ सॉरी सॉरी, ते म्हणतात 8-9 किलो भरतील. जे असेल ते असेल, जबरदस्तीने कोणाला देता न्यावं न्यावं करत. पहा मित्रांनो, एवढे का होईना बघा,
आता जेवण नाही पॅक कर.
मोठी टोपली भरेल. चला तर मित्रांनो, भूक लागली आहे मला पण आता भूक लागली, जेवायची वेळ झाली. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेतो, इथं थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
घरात येत म्हणते ना काय हे घे. बादली घ्या.
घरामध्ये पण एवढेच असतील.